Krishna Patil YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की राज्यातील विविध स्पर्धा परीक्षा जाहिराती निकाल, विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रश्न याविषयी आपण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज या लाईव्हमध्ये आपण आपले जे काही क्वेश्चन असतील ते आपले विचारत चला. थोडे तांत्रिक कारणामुळे सुरुवातीला आपल्याला लेट झालं लाईव्हला, तर आपण आपले क्वेश्चन विचारू शकता. बऱ्या आरोग्य भरतीचा आकृतीबंध तयार आहे, रिक्त जागा जागेचे तपशील मागून तीन, पण आरोग्य भरतीची जाहिरात यायला पाहिजे होती सर. <clears throat> आरोग्य भरतीबद्दल जर सांगायचं झालं तर ती अगोदर आरोग्य भरतीच्या फेब्रुवारीपर्यंत जुन्याच भरतीच्या जाहिराती वगैरे येणार आहेत आणि सॉरी जुन्या भरतीच्या वेटिंग लिस्ट वगैरे लागणं चालू आहे. त्यामुळे थोडं आरोग्य भरती आत्ता जाहिरात या जानेवारीमध्ये पडणार नाही. त्याचं कारण म्हणजे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत जुन्या भरतीचेच वेटिंग लिस्ट वगैरे त्यांचे अपडेट चालू आहे. आरोग्य भरतीची फिक्स डेट जरी आलेली नसेल तर त्यांनी पूर्ण तेरा तीनशे सत्याहत्तर पदाची जाहिरातीची मागून माहिती घेतलेली आहे त्यांनी. सर, लेखा कोशागार विभागाचे काम काय? लेखा कोशागार विभागाचं पुणे विभागाची एक जाहिरात पडली आहे. त्यानंतर नागपूर विभागाची पण छप्पन जागाची एक जाहिरात पडलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे आणखी एक जाहिरात बाकी आहे, ती म्हणजे आणखी जे बाकी डिव्हिजन आहेत त्यांच्या जाहिराती तुम्हाला या आठवड्यात आलेले दिसतील. जसे त्यांच्या मा वरून वरिष्ठ पातळीवरून कामं आकृतीबंधाचे पूर्ण होते तशा जाहिराती वित्त व लेखा कोशागार विभागाच्या येत आहेत. डी एम ई आर फेब्रुवारीमध्ये जाहिराती येईल निशा मॅडम, कारण डी एम ई आरची जागा बऱ्यापैकी आहेत, चार आकडी जागा असतील, त्यामुळे जाहिरात नक्की येणार आहे, तयारी चालू ठेवा. एक्सरे टेक्निशियनच्या यादी लागला. हो, एक्सरे टेक्निशियनची यादी एन एच एम या वेबसाईटवर लागणार आहे. आणि महानगरपालिकाची आत्ता नागपूर जाहिरात आलेली आहे दोनशे पंचेचाळीस जागाची. यानंतर वेगवेगळ्या महानगरपालिकाच्या जाहिराती आलेल्या दिसतील, जसे की ठाणे, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, इचलकरंजी, उल्हासनगर, नांदेड, जालना, जेवढ्या काही महानगरपालिका आहेत त्यांच्या सर्वांच्या जाहिराती आलेल्या तुम्हाला लवकरच दिसतील. आरोग्य भरती फेब्रुवारी नंतरच येईल.
आदिवासी विकास विभागाची परीक्षा तुम्हाला ल लघुटंक लेखक वगैरे यांचं वेळापत्रक आलंय. बाकीच्या एक्झामचे जे वेळापत्रक आहेत ते तुम्हाला आलेले ते फे फेब्रुवारीमध्ये येतील, कारण सध्या I B P एसचं जसं टेंटेटिव्ह एक्झामचं जाहीर होत आहे तसं त्यामध्ये ते डेट सांगताय, कारण सध्या या एक्झाम झाल्यानंतरच त्या एक्झामची डेट येणार आहे. अक्षय सर, आरोग्य विभागात तुमची भरती ही फेब्रुवारी नंतरच येणार आहे, मार्चमध्ये पकडा. त्याचं कारण गेल्या वर्षीच्या ज्या वेटिंग लिस्ट लागायला चालू झालेल्या आहेत त्याची एक वर्ष व्हॅलिडिटी असते, त्यामुळे ते एक वर्ष आणखी म्हणजे एक महिना बाकी आहे एक वर्षला आणखी, त्यामुळे ते जुन्या वेटिंग लिस्ट भरतीचं कामं पूर्ण झाल्यानंतर येईल. हो, या वर्षी नक्की येईल सुरज सर, टेन्शन घेऊ नका. तुम्हीच मेसेज करून सांगता की सर भरती आली आहे, कारण सध्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की एक ते दीड लाख ज्या काही जागा आहेत ते पहिल्या शंभर दिवसामध्ये पूर्ण जे विभाग आहेत त्यांच्या भरून घ्या. स्वतः मंत्री महोदयाचं हे स्टेटमेंट आहे, आपण बोलत नाहीये. नाशिक महानगरपालिकाची भरती क्यूसी किती दिवसात येईल? नाशिक महानगरपालिकाची पंधरा जानेवारी नंतर डेट जरी फिक्स नसेल तर पंधरा जानेवारी नंतर फिक्स जाहिरात येईल, कारण राज्यातील एक समिती गठीत केलेली आहे पाच सदस्याची, की त्याची राज्यातील सर्व महानगरपालिकांचा आकृतीबंध सेम असावा यासाठी एक कमिटी गठीत केली. ती त्या कमिटीचं वरून ग्रीन सिग्नल झाला की लगेच तुमच्या खाली एका आठवड्यात जाहिराती यायला सुरू होती. सर, तलाठी भरती बिंदू नामावली तयार करण्यास वेळ लागेल. बिंदू नामावली काही नाही, बावी एकोणतीसशे बावीस पदे रिक्त आहेत. बिंदू नामावली एका आठ दिवसाचं काम आहे, कलेक्टर ऑफिसला मागून मागून ते घेत असतात. सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या कॉलेजबद्दल शासनाने संबंधित जी आर काढलेले आहेत, आपण आपल्या ग्रुपवर पण टाकलेले आहेत, तिथे तुम्ही ॲडमिशन करू शकता. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना भूमी अभिलेख, जलसंपदा किंवा आणखी मग दुसरे जिल्हा परिषद या विभागाची जे तयारी करताय त्यांनी तयारी जोमात चालू ठेवावी, त्याची पण मार्चमध्ये जाहिरात येणार आहे तिन्ही बी. Thank you sir. Sambhajinagar सहकार काय सहकार लिस्ट लागली का वेटिंग? संबंधित विभागाच्या वेबसाईटला बघून घ्या, पण माझ्या माहितीस्तव तरी आणखी लागलेलं नाहीये. ग्रामविकास अधिकारी भरती येऊ शकते का? हो, ग्रामविकास अधिकारी म्हणजे आता तला आपलं त्यांना ग्रामसेवक जे अगोदर म्हणत होते ते ग्रामविकास अधिकारी झाले, तर त्यांची भरती तुम्हाला म्हणजे त्यांची स्पेशल भरती नसते, जिल्हा परिषदमध्येच त्यांचं पोस्ट असते, त्यामध्ये भरती येऊन जाईल.
पशुसंवर्धनची येणार आहे काय? पशुसंवर्धनची पण भरती येईल. तीन हजार पदे याचे असणार आहेत त्यामध्ये पशुधव पशुधन पर्यवेक्षक याची. लेखा विभागाची एक्झाम कधी होईल? लेखा विभागाची एक्झाम ही कमीत दोन महिने तरी लागतील, कारण आत्ता फॉर्म भरणं चालू आहे, त्यानंतर त्याचे हॉल तिकीट येतील आणि त्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर एक्झाम होईल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रोज आपण दहा वाजता नऊ ते दहाच्या दरम्यान लाईव्ह येत असतो. हो, कृषी सेवक पण राहुल पाटील सर नक्की भरती येईल. मग आता कृ कृषी विद्यापीठाच्या पण भरत्याला चालू झालेलं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला, अपडेट आवडत असतील आपल्या, तर सर्वांनी लाईक करा. जवळजवळ तीस चाळीस जण लाईव्ह असून फक्त पाच जणांनी लाईक केलंय. आवडत असेल तर लाईक करा. आदिवासी विकास विभागाची एक्झाम ही महिन्याच्या एंडिंगपर्यंत येऊन जाईल. हो, तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते कमेंट करून विचारा पटपट, जेणेकरून मला वनसेवक ॲड बारा हजार तीनशे प्लस जागायची वनसेवकची ॲड मार्चमध्ये येईल विशाल सर. वनसेवकच्या पण भरपूर पोस्ट असणार आहेत, त्यामध्ये काही वन वन आपल्या वनरक्षक पण पोस्ट असतील. हा, कालवा निरीक्षक वैभव सर जे पोस्ट आहे ते जलसंपदा विभागाची पोस्ट आहे. कालवा निरीक्षक असेल, भंडारपाल असेल, वरिष्ठ लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई असेल, या सर्व विभागाची जाहिरात येईल तुम्हाला, मार्चमध्येच येईल, फेब्रुवारी पंधराच्या नंतर येईल ती, कारण रिक्त पदांचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. लवकरच त्याला ग्रीन सिग्नल भेटला की तुमची जाहिरात यायला जास्त उशीर लागणार नाही. एकोणतीस हजार दोनशे ग्रेड पेचं वेतन किती? एकोणतीस हजार दोनशे त्याला गुणिले पन्नास टक्के करा, म्हणजे जवळजवळ तुमचे साडे चौदा आणि चौदा हजार सहाशे डी ए असे पकडून तुम्हाला जवळजवळ पेमेंट त्याचं साठ हजारापर्यंत ग्रॉस जातं आणि नेट तुमच्या हातामध्ये पंचेचाळीसच्या आसपास येतं. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त मित्रांना, जेणेकरून मला पर्सनल मेसेज करायची तुम्हाला गरज पडणार नाही. आठवा वेतन आयोग बद्दल काही अपडेट आहे का अक्षय सर? हा, आठवा वेतन आयोगाची एक फेब्रुवारी केंद्रीय बजेट आहे केंद्र सरकारचं, त्यामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे, कळेल लवकरच. एक परफॉर्मिंग बोनस द्यायचा पण त्यांचं परफॉर्मिंग न लिंक्ड बोनस असा एक प्रकार करायचा चालू आहे, नाही तर वेतन आयोग, अशा दोन याच्यावर विचार चालू आहे. महानगरपालिका भरती पंधरा जा फेब्रुवारी नंतर कोणत्याही क्षणी येऊ शकते.
त्यानंतर आता नवीन जाहिराती जर विचार केला तर तुम्हाला महानगरपालिकाच्या पडलेल्या दिसतील. नाशिक, कोल्हापूर या लवकर जाहिराती पडतील, त्यानंतर बाकीच्या जाहिराती यायला चालू होईल. आणि सर्वांना सांगायचं एक वाटतंय की तुम्ही आता पंधरा जानेवारी नंतर तुम्हाला हे आलेलं दिसेल की जवळजवळ तुम्हाला एक ते दीड लाख पदाच्या भरती ह्या तीन महिन्याच्या आतमध्ये होणार आहे. शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये त्यांचा हा विषय सामान्य प्रशासनाचा इन्क्लूड आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. त्यामध्ये जवळजवळ उद्योग विभागाच्या पण येतील. आता जास्तीत जास्त जाहिरात ही आरोग्य विभागाच्या मोठी भरती असेल, त्यानंतर महानगरपालिकाची, तलाठीची, त्यानंतर तलाठी महसूल विभागाची झाल्यानंतर जलसंपदा विभाग, या सर्व विभागाची भरती येणार आहे. विद्यार्थी मित्रांनी जे अभ्यास करताय, ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये एक दोन मार्कांनी कमी जास्त मार्कमध्ये राहिलेला आहे, त्यांनी तयारी चालू ठेवावी, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं हमखास सिलेक्शन होईल. काय का तुमचे क्वेश्चन असतील तर कमेंट करून पण विचारू शकता तुम्ही. कालवा नि कालवा निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक पदाबद्दल, कालवा निरीक्षक हे तुम्हाला ग्रॅज्युएशन असलं तर फॉर्म भरता येतो. त्यामध्ये कॅनाल इन्स्पेक्टर पण म्हणतात, चांगलं पेमेंटचं पद आहे. स्वच्छता निरीक्षक आरोग्य विभागाचं एक बारावी सायन्स आणि तुम्हाला एक डिप्लोमा लागतो, आपलं सॉरी बी एस सी आणि सेंटर इन्स्पेक्टर डिप्लोमा लागतो. हो, क्लर्कची जाहिरात येणार आहे सहकारी बँकची. ठाणे महानगरपालिकाची पण भरती येईल पंधरा जानेवारी नंतर. सध्या तारीख जरी फिक्स नसेल पण पंधरा जानेवारीपर्यंत त्यांचा कमिटीचा अहवाल येणार आहे, त्यानंतर त्या जाग्याची तुम्हाला सविस्तर अपडेट भेटून जाईल. तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर कमेंट करून विचारा. जे विद्यार्थी मित्र आहेत ते लाईव्ह त्यांनी लाईक करा व्हिडिओला, जेणेकरून मला लक्षात येईल की रोज लाईव्ह येणं गरजेचं आहे का, तुम्हाला आवडत आहे का. तर आता बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहेत विद्यार्थी मित्रांचे. आरोग्य विभागाची सर मार्चमध्ये डी एम एल टीच्या जागा येतील का? हो, डी एम एल टीच्या तुमच्या लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर या पदाच्या भरपूर जागा येतील. अगोदर पण भरपूर भरलेल्या आहेत, बरेच उमेदवार नाईन्टीच्या वर भेटले नसल्यामुळे त्यांनी बरेच जागा रिक्त आहेत. नाशिक महानगरपालिका पंधरा जानेवारी नंतर कधीही भरती येऊ शकते, तारीख फिक्स नाही आहे.
हो, बऱ्यापैकी तुमचे जे क्वेश्चन आहेत ते आपण आज घेतले. तलाठी भरती मार्चमध्येच येईल सर. एकोणतीसशे बावीस पदे सध्या रिक्त आहेत, त्या पदाची भरती तुम्हाला आलेली दिसेल. महसूल विभागातलं आता त्यांना ग्राम महसूल अधिकारी नवीन पद पदनाम केलंय, त्यामुळे त्यांचे खूप बऱ्यापैकी पदं रिक्त आहेत एकोणतीसशे प्लस. त्यामध्ये लवकरच एकोणतीसशे प्लस तलाठ्याची भरती तुम्हाला आलेली दिसेल. कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषित केलेलं आहे की दीड लाख पदे भरणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना कोणीही सांगत नसेल तरी आपल्या अपडेट म्हणजे ऑथेंटिकेशनचं दुसरं नाव म्हणजे आपलं चॅनल आहे Krushna Patil. त्यामुळे जे अभ्यास करताय ते आता आरोग्य विभागात भरपूर जवळजवळ बारा तेरा हजार विद्यार्थ्यांना आपल्या अपडेटचा फायदा झालेला आहे. जसा टाईम मिळेल तसा आपण यामध्ये देत असतो विद्यार्थी मित्रांसाठी. या महिन्यात कोणत्या जाहिराती येतील? या महिन्यामध्ये महानगरपालिकाच्या जाहिराती आलेल्या दिसतील तुम्हाला. शेलार सर, महानगरपालिकाच्या नक्की जाहिराती आलेल्या दिसतील या महिन्यामध्ये तुम्हाला. किती दिवसात भरती पूर्ण होईल? दोन ते अडीच महिन्यात जाहिरात आल्यानंतर भरती प्रक्रिया परीक्षा होऊन अडीच ते तीन महिने आहेत, तर त्यामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते तुमची. आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेत. जर तुमचे क्वेश्चन झाले असेल तर आपण थांबवायला हरकत नाही. महानगरपालिकेची तारीख नाही, ते कमिटीचं काम संपलं का लगेच तुमच्या जाहिराती आल्याला चालू होतील. त्याचं जी आर पण संबंधित आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपला आणखी जॉईन नाही आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. आपण रेग्युलर त्यामध्ये पण अपडेट टाकत आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आपल्या टेलिग्रामला यूट्यूबला क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक आहेत, तिथं रेग्युलर आपण अपडेट टाकतो. जे सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्सचं विचारताय त्याबद्दल जे शासनाचं जी आर आहे त्यामधल्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आरोग्य विभाग केव्हा भरती येईल? आरोग्य विभागाची मार्चमध्ये कदाचित भरती येईल. तेरा तीनशे सत्याहत्तरचा रिकाम्या जागाचा त्यांना पद त्यांनी पाठवलेलं पण आहे. फिक्स तारीख नाही का सर? नाशिक नाही, फिक्स तारीख याच्यासाठी नाही की यांनी एक कमिटी गठीत केली आहे, त्या कमिटीचा अहवाल जाईल नगर विकास विभागाला. नगर विकास विभाग त्या अहवाला मंजुरी दिल्यानंतर जाहिराती येतील. नागपूरच्या सुरुवात पण झालती, पण बऱ्याच महानगरपालिकांनी अशी तक्रारी केलत्या की प्रत्येक महानगरपालिकेची एका पदासाठी एका मास राज्यातील सर्व महानगरपालिकासाठी सारखीच पात्रता पाहिजे, म्हणजे सेवा प्रवेश नियम सारखा पाहिजे. त्यासाठी भरत्या थोड्या महानगरपालिकाच्या थांबलेल्या आहेत. पंधरा जानेवारी नंतर तुम्हाला भरत्या आलेल्या दिसतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, नक्की त्यामध्ये भरत्या येतील. जुन्या संस्थेत नवीन सिलेबस चालू केला आहे.
कशाबद्दल बोलताय समजत नाहीये. डिटेल क्वेश्चन विचारत जा जेणेकरून मला. हो, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सहावी सर काही जागेवरल्या जागा कन्व्हर्ट झाल्यात, काहीच्या बाकी आहेत. काय बाजारता येईल का सर? काय क्वेश्चन पूर्ण विचारा जेणेकरून मला रीड करता येतील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रोज आपण नऊ ते दहाला आसपास लाईव्ह येत असतो आणि व्हिडिओला लाईक करा तुम्हाला जर अपडेट आवडत असतील तर. आपल्या जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंट अपडेट ह्या आत्तापर्यंत खरे ठरलेले आहेत, कारण आपण कोणताही स्रोत किंवा माहिती आपल्याकडे असल्याशिवाय डॉक्युमेंटरी आपण बोलत नाही आहेत. त्याच्या संबंधित महानगरपालिकाचे व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी तुम्ही टेलिग्राम पण जॉईन करू शकता. आपलं टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल आहे, ते यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. बी एम सीचा रिझल्ट सर पंचवीस जानेवारी नंतर तुम्हाला कधीही लागून जाईल अरविंद सर, पंचवीस जानेवारी नंतर लागून जाईल. आणि हे महावितरणच्या रिझल्टचे आणखी अपडेट आलेलं नाही संदीप सर, त्यामुळे महानिग वितरणचा जसा निकाल लागेल तसा आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला मी शेअर करेल तुम्हाला, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्रांना बघता येईल. जे तुमचे मित्र ग्रुप वगैरे असतील सर्वांना या अपडेट शेअर करा, कारण आपण जसा वेळ मिळतोय तसं यामध्ये विद्यार्थी मित्रांना अपडेट द्यायचा ट्राय करतो. डी एम ई आरची जी भरती आहे ती तुम्हाला मार्चमध्ये आलेली दिसेल सर, फेब्रुवारीच्या एंडिंग किंवा मार्चमध्ये बऱ्यापैकी चार आकडी भरती असेल ती पण. सेकंड रिस्पॉन्स सीट सर वीस जानेवारी नंतर येईल, B M C court sorry B M C. त्यानंतर बऱ्यापैकी विद्यार्थी मित्र जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, यासाठी की भरपूर विद्यार्थी चारशे पाचशे विद्यार्थी मित्रांचे पर्सनल मेसेज येतात, सर्वांना रिप्लाय देणं शक्य होत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. रोज नऊ ते दहा वाजता आपण लाईव्ह येतो आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला मला विचारण्याची गरज पडणार नाही. ड्रायव्हर वेटिंग लागत नाही आहे. संबंधित विभागाच्या तुम्ही डी डी ऑफिसला किंवा जिल्हा शल्य चिकित्सक ऑफिसला पत्र द्या, रिसिव्ड घेऊन या, जेणेकरून तुम्हाला पुढील म्हणजे अपडेट फास्टमध्ये कळून जाईल. आरोग्य विभाग मार्च विकास सर. तलाठी भरती होईल का? हो, तलाठी भरती एकोणतीसशे बावीस पदाची जाहिरात आलेली दिसेल सर, मार्चमध्ये येईल पण ती जाहिरात. हो, बाकी राहिलेल्या फटे सर ज्या जाहिराती आहेत आदिवासी विकास विभागाच्या त्या मार्च फेब्रुवारीमध्ये आलेल्या दिसतील तुम्हाला, कारण सध्या लघुटंक लेखक या पदाची परीक्षेचं वेळापत्रक त्यांनी हॉल तिकीट वगैरे टाकले. संदीप चव्हाण बोलतायत, ते घ्या गोडगाल बोला. आज भोगीच्या आणि उद्याच्या संक्रांतीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना आणि माझ्या मित्रांना खूप खूप शुभेच्छा.
पुढच्या संक्रांतीपर्यंत सर्वांना गव्हर्नमेंट जॉब लागो ह्या ईश्वरचरणी प्रार्थना माझ्याकडून. आणि ज्यांचे काही क्वेश्चन असतील ते कमेंट करून पण विचारू शकता. जास्तीत जास्त आपल्या मित्रांच्या ग्रुपला शेअर करा. आपण काय जिथं जसा टाइम भेटतोय तशा आपण ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण थांबतोय इथेच. जे विद्यार्थी मित्रांना काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा, जेणेकरून तुम्हाला मला रिप्लाय करता येईल.